योग्य हेल्दी Fat खा आणि फॅट लॉस करा असे म्हटले तर काय म्हणाल, खरंच काय? तर जाणून घेऊयात आज Fat म्हणजे काय, किती प्रकार आहेत, किती प्रमाणात खावे, योग्य अयोग्य Fat म्हणजे काय, किती कॅलरीज मिळतात, थोडक्यात फॅटबद्दल जाणून घेऊ, जे फॅट लॉस सोबत हार्मोनल बॅलन्स होईल. हॅलो, मी डॉक्टर स्वाती, हेल्थ कोच, तुमचे स्वागत आहे या चॅनलवरती. फॅटबद्दल शंका कुशंका आहेत, विषय खूप व्यापक आहे. फॅटबद्दल खूप सारे गैरसमज आहेत. वजन कमी करताना Fat खाऊ नये असाच सर्वांचा गैरसमज आहे, परंतु याबाबत माहिती असणे अत्यंत आवश्यक आहे. योग्य पद्धतीने वजन कमी करण्यासाठी म्हणजेच फॅट लॉस करण्यासाठी, हार्मोन बॅलन्स करण्यासाठी सुद्धा गरजेचे असते हेल्दी Fat. चला तर मग जाणून घेऊयात फॅटबद्दल सर्व काही. Fat म्हणजे चरबी. चरबीसुद्धा आपल्या शरीराला आवश्यक आहे, कारण हे आपल्या शरीरास ऊर्जा, पोषण व विविध महत्त्वाच्या कार्यांसाठी आवश्यक आहे. Fat हे तीन महत्त्वाच्या मॅक्रोन्यूट्रिएंटपैकी एक आहे. प्रामुख्याने चरबी तीन प्रकारची असते. त्याचे स्रोत म्हणजे कुठून मिळते हेही पाहूयात. पहिला प्रकार आहे ट्रान्स Fat, सर्वात खराब Fat. निरोगी राहण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी, बेली Fat घालवण्यासाठी हे Fat पूर्णतः वर्ज्य करणे किंवा टाळणे उत्तम. याच फॅटला मनुष्यनिर्मित Fat, आर्टिफिशियल Fat किंवा हायड्रोजनेटेड Fat, फिल्टर Fat किंवा प्रोसेस Fat असे सुद्धा म्हटले जाते. हे सर्व फास्ट फूड, बेकिंग पदार्थ, बेकरी पदार्थ, पॅकेज व प्रोसेस फूडमध्ये असते. यांची शरीरासाठी 0% आवश्यकता असते, म्हणजे सेवन करू नये. यालाच डालडा किंवा वनस्पती घी तसेच रिफाईंड ऑइल असेही म्हटले जाते. एकच तेल वारंवार तळण्यासाठी वापरणे यामध्ये सुद्धा ट्रान्सफॅट तयार होतात. ट्रान्सफॅट पदार्थांचे आयुष्य वाढवते, परंतु मनुष्याचे आयुष्य मात्र कमी करते. ट्रान्सफॅट पदार्थाला टेक्स्चर व टेस्ट देते, त्यामुळे वारंवार सेवन करण्याची सवय लागते. उदाहरणार्थ बेकरी पदार्थ, chocolate, biscuit, ice cream, French fries, burger, pizza, pasta, noodles, ढाब्यावरील तसेच हॉटेलमधील तळलेले पदार्थ इत्यादीमध्ये ट्रान्सफॅट असते. हेच ट्रान्सफॅट कारण आहे सर्व आजारांचे, वजन वाढण्याचे, हृदयविकाराचे आणि मृत्यूचे सुद्धा. म्हणून हे टाळणेच योग्य. दुसरा प्रकार आहे सॅच्युरेटेड Fat. नॉर्मल टेम्परेचरला हे नेहमी सॉलिड म्हणजे घट्ट असते. उदाहरणार्थ खोबरेल तेल, तूप, क्रीम.
तसेच दुग्धजन्य पदार्थ, प्राणीजन्य पदार्थ जसे की मटन, बीफ, पोर्क, चिकन इत्यादीमध्ये सॅच्युरेटेड Fat असते. हे मध्यम स्वरूपात शरीरास आवश्यक असते. याचा अतिरेक टाळावा किंवा हे पदार्थ बनवताना तेल वापरणे टाळावे. प्राणीजन्य पदार्थ उकडून भाजून खावेत. ज्यांचे कोलेस्ट्रॉल वाढलेले आहे त्यांनी सॅच्युरेटेड Fat टाळणेच योग्य. तसेच ट्रान्सफॅटमुळे शरीरात बॅड कोलेस्ट्रॉल वाढण्यास कारणीभूत असतात. त्यामुळे ट्रान्सफॅट टाळणे व सॅच्युरेटेड Fat कमी प्रमाणात सेवन करावे, जे तुमचे हृदयाचे आरोग्य बिघडण्यास कारणीभूत होऊ शकते. तिसरा प्रकार आहे अनसॅच्युरेटेड Fat. यालाच हेल्दिएस्ट Fat असे म्हणतात. हे नॉर्मल टेम्परेचरला लिक्विड म्हणजे द्रव स्वरूपात असते. यामध्ये कच्च्या घाण्याचे तेल, ड्रायफ्रूट म्हणजे nuts, seeds, fish, fish oil इत्यादींचा समावेश होतो. यांचा आहारामध्ये दररोज समावेश करावा. हे सर्वात उत्तम Fat असले तरीही फॅटमध्ये खूप जास्त कॅलरीज असतात, त्यामुळे पोर्शन म्हणजेच प्रमाण अत्यंत अल्प सेवन करावे. हे शरीरास आवश्यक असतात, त्यामुळे कमी प्रमाणात सेवन करावे. 1 टीस्पून म्हणजे 5 ml ऑइलमध्ये 45 कॅलरीज मिळतात व 1 टेबल स्पून म्हणजे 15 ml मध्ये 135 कॅलरीज, जवळपास एक मध्यम आकाराच्या पोळी एवढ्या कॅलरीज आपल्याला 1 टेबल स्पून चमच्यामधून मिळतात. म्हणून चांगले परंतु कमी प्रमाणात योग्य फॅटचे सेवन करणे अत्यावश्यक व निरोगी स्वस्थ राहण्यासाठी गरजेचे आहे. आता पाहूयात की फॅटची आवश्यकता काय म्हणजेच कार्य. पहिले आहे ऊर्जा मिळवण्यासाठी. 1 ग्रॅम कार्बोहायड्रेट व 1 ग्रॅम प्रोटीनपासून शरीरास 4 ग्रॅम कॅलरीज मिळतात, परंतु 1 ग्रॅम फॅटपासून 9 कॅलरीज म्हणजे डबलपेक्षा जास्तच, परंतु दीर्घकालीन व टिकून ठेवणारी ऊर्जा फॅटमुळे मिळते. तसेच ब्लड शुगर लेवल स्पाइक होऊ देत नाही, शुगर लेवल मेंटेन करते, त्यामुळे क्रेविंग होत नाही. दुसरे कार्य आहे विटॅमिनचे शोषण व साठवण. विटॅमिन दोन प्रकारचे असतात, पाण्यात विरघळणारे व फॅटमध्ये विरघळणारे विटॅमिन्स. विटॅमिन्स असतील तरी पण Fat नसेल तर फॅटशिवाय शोषण व साठवण होत नाही, म्हणून फॅटची आवश्यकता असते. तिसरे कार्य आहे अवयवांचे, महत्त्वाच्या अवयवांचे रक्षण. चरबीमुळे महत्त्वाचे अवयव हादऱ्यापासून संरक्षण म्हणजे शॉक ॲब्सॉर्प्शन म्हणून कार्य केले जाते. चौथे आहे हृदयरोगाचा प्रतिबंध, म्हणजेच हृदयातील HDL म्हणजे चांगले कोलेस्ट्रॉल वाढवण्यास मदत होते व हृदयरोगापासून प्रतिबंध होऊ शकतो. उदाहरणार्थ मासे, फिश ऑइल, अक्रोड, बदाम, सीड्स इत्यादी.
रक्तदाब कमी करण्यास मदत करते. चांगले Fat रक्तदाब कमी करण्यास मदत करतात, कारण ते बॅड कोलेस्ट्रॉल म्हणजे वाईट चरबी कमी करतात व चांगली चरबीचे प्रमाण वाढवतात. हे हृदयासाठी उत्तम असते. त्यामुळे ब्लड प्रेशर नियंत्रित ठेवण्यास मदत करतात. तसेच फॅट्स मेंदूचे आरोग्य, हाडाचे व सांध्याचे आरोग्य, त्वचेचे आरोग्य तसेच हार्मोनल बॅलन्स करायला मदत करते. त्यामुळे पाळीची तक्रारी, थायरॉइड, डायबिटीस असणाऱ्यांनी हेल्दी Fat Add करावे व अनहेल्दी Fat टाळावे. यानंतर पाहूयात 5 प्रॅक्टिकल आयडिया ज्यामध्ये आपण हेल्दी Fat Add करण्यासाठी व अनहेल्दी Fat टाळण्यासाठी मदत करेल. उच्च Fat आहार टाळा, म्हणजे फास्ट फूड, प्रक्रिया केलेले, तळलेले, साखर व युक्त पदार्थ टाळा. त्याऐवजी ताज्या भाज्या, फळे यांचा अधिक समावेश करा. दुसरी टीप आहे हेल्दी Fat Add करा, म्हणजे नट्स, शेंगदाणे, बदाम, अक्रोड, पिस्ता तसेच बिया, तीळ, जवस, सूर्यफूल, भोपळा बी, मगज बी, चिया सीड्स इत्यादींचे 1 ते 2 चमचा दररोज सेवन करा. तसेच आठवड्यातून 1 ते 2 वेळा माशांचा आहारात सेवन करा. तिसरं आहे संतुलित आहार घ्या. प्रत्येक आहार संतुलित म्हणजे कार्बोहायड्रेट, प्रोटीन, हेल्दी Fat व फायबरने बॅलन्स करा. अत्याधिक Fat व साखरेवर नियंत्रण करा, जे वजन नियंत्रण ठेवणे मदत करेल. तळण्याऐवजी, डीप फ्राय करण्याऐवजी शालो फ्राय किंवा रोस्ट करा किंवा भाजा, त्यामुळे तेलाचे सेवन कमी होईल. चांगले तेल परंतु कमी प्रमाणात सेवन करा, जरी महाग असले तरीही. रिफाईंड ऑइल नावाने मिळणारे पिशव्यातील, डब्यातील तेलाऐवजी कच्च्या घाण्याचे तेल वापरा. महाग असले तरी आपणास खूप कमी प्रमाणात ते आवश्यक असते. नो Fat, झिरो Fat या गोष्टी टाळा, कारण Fat हे एक महत्त्वाचे मॅक्रोन्यूट्रिएंट आहे, त्याशिवाय मील बॅलन्स होणार नाही. त्यामुळे हेल्दी Fat Add करा. फॅटमुळे क्रेविंग होत नाही, पोट भरल्याचं फिलिंग येते, वारंवार भूक लागत नाही, पचनास वेळ घेते, त्यामुळे रक्तातील साखर स्पाइक अँड ड्रॉप होत नाही, मेंटेन राहते. हेल्दी Fat मेटाबॉलिझम म्हणजे चयापचय सुधारते, तसेच इन्फ्लामेशन म्हणजे सूज कमी करते. वजन कमी करताना फक्त व्यायाम करणे किंवा उपवास करणे नाही, तर आहाराविषयी, व्यायामाविषयी जाणून घेणे, योग्य गोष्टीचा जीवनात अवलंब करणे, सातत्य राखणे, तसेच तज्ज्ञांचा सल्ला घेणे व पुन्हा बदल करणे गरजेचे असते.
फक्त तीन गोष्टीवर अवलंबून आहे वजन कमी करणे किंवा फॅट लॉस करणे. पहिलं आहे कॅलरी डेफिसिट, म्हणजे गरजेपेक्षा कमी कॅलरीचे सेवन करणे. दुसरं आहे प्रोटीनचे सेवन वाढवणे. तिसरं आहे स्ट्रेंथ ट्रेनिंग, म्हणजे ताकद वाढवणारे व्यायाम करणे, जे इनडायरेक्टली मेटाबॉलिझम म्हणजे चयापचय वाढवते. त्यामुळे तुम्ही सर्व आहाराचा आस्वाद घेऊ शकता. तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी सर्व काही कार्बोहायड्रेटबद्दल, सर्व काही प्रोटीनबद्दल यांची लिंक शेअर करते. नक्की चेक करा, म्हणजे तुम्हाला मील बॅलन्स करता येईल. आशा आहे तुम्हाला फॅटबद्दल सर्व शंकांचे निरसन झाले असेल. तुम्हाला काही शंका असतील तर मला कमेंटमध्ये विचारू शकता. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल बटन दाबू शकता. तर लवकरच भेटू आपण पुढील आठवड्यात नवीन विषयासोबत. तोपर्यंत स्वस्त आणि मस्त राहा. धन्यवाद.